चांदण चांदण झाली रात, एक वीरेची पाहत होते.
नमस्कार. आज रथसप्तमीच्या निमित्ताने स्नेहलताईंनी हळदी कुंकाच्या प्रोग्रामसाठी मला इथं निमंत्रित केलं, त्याबद्दल सर्वात प्रथम मी त्यांचे मनापासून आभार मानते. आजच्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असले सर्व आपल्या महिला भगिनी आणि उपस्थित आमचे सर्व बंधू, आमच्या गटताई, सर्वच एकमेकीचे नातेवाईक. खरं तर आता त्यांनी फुलाच्यापासनं सांगितलं की उदबत्त्या तयार करतो, हे शंभर टक्के खरं आहे. दोन हजार सात ते बारामध्ये ज्यावेळेस मला जिल्हा परिषद अध्यक्ष होण्याचा मान मिळाला आणि त्याच्यानंतर परत दोन हजार सतरा ते एकवीस ही पाच वर्ष काम करण्याची संधी मिळाली. म्हणजे जिल्हा परिषदमध्ये दहा वर्ष काम करण्याची संधी मिळत असताना आपल्या ह्या नगर तालुक्यामध्ये जवळजवळ चौदा तालुके आणि ह्या चौदा तालुक्यामध्ये जात असताना बचत गटाच्या सुद्धा शुभेच्छा देते, कारण त्यांचं सुद्धा कार्य ह्या भागामध्ये चांगलं चालू आहे आणि स्वतःसाठी न जगता आपल्या ह्या भागामध्ये आपल्याला काही काम करता येईल का, महिलांना काही काही नवीन उद्योग करता येईल का, ह्या दृष्टीने जर त्यांना काही ट्रेनिंग पाहिजे असेल तर निश्चितच शंभर टक्के जनसेवा फाउंडेशन आपल्याला ते ट्रेनिंग देईल. महिलांनी फक्त गप्पा न मारता, एकमेकीला नाव न ठेवता आपल्याला घरात बसून सुद्धा काही उद्योग करता येईल का, या दृष्टीने आपण घरात बसून सुद्धा उद्योग करू शकतो. आज
खूप सुंदर विचार तुम्ही सगळ्यांसमोर मांडले आणि तुम्ही हे विचार खरंच आम्हाला आज हळदी कुंकू निमित्त खरंच एक सुंदर वाण मिळालं असं अं, मी माझ्या सर्व महिला भगिनींच्या वतीने तुम्हाला सांगते. आणि खरंच आहे, आमच्या इथे सर्वच महिला खूप इच्छुक आहे जे तुम्ही सांगितले.
खाण्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. खाण्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. लिंबा ग लाडात घेऊन ताट, लिंबा ग लाडात घेऊन ताट, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट.
आशीर्वादाची फुलं वेचावी सर्वांनी खाली वाकून, आशीर्वादाची फुलं वेचावी सर्वांनी खाली वाकून, राधाकृष्ण पाटलाचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
अरे राजाचा लोहार बोलवा ग.